आंदोलन सुरू आहे. प्रचंड आक्रमक झालेले आहेत कार्यकर्ते. पोलीस इथे पोहोचलेले आहेत. पोलीस या सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत, पण कार्यकर्ते ऐकण्याच्या मानसिकतेत नाहीयेत. कोथरूडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर येऊन राहुल सोलापूरकर यांनी नाक घासून माफी मागावी, त्याशिवाय आम्ही त्यांना माफ करणार नाही, अशी भूमिका या सगळ्या शिवप्रेमींनी, कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. पोलीस या सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत. जोरदार घोषणाबाजी केली जाते. मिकी घई आपल्याला अधिक अपडेट देतील. मिकी.
प्रथा जर आपण बघितलं तर शिवसैनिक राहुल सोलापूरकर याच्या घराच्या जवळ पोहोचलेले आहेत. कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहेत, मात्र त्यांना त्याच्या घरात शिरायचं आहे. काय करायचंय म्हणजे अर्थात पोलीस बंदोबस्त इथं,
आम्ही आम्हाला पोलीस अडवतायत. जो गुन्हा करतो त्यालाच बंदोबस्त मिळतो. हा कसला maharashtraतला कायदा? असला कायदा आम्ही पायदळी तुडवू. समोर यावं, माफी मागताना एकेरी उल्लेख करतो.
पण घरात जाऊन काय करायचंय, काय मतलब?
या टकल्यांनी महाराजांचा इतिहास बदलायचं काम केलेलं आहे. जो चौथीच्या पुस्तकामध्ये पण लिहिलं आहे की महाराज या मिठाईच्या पेटाऱ्यामधून आग्र्यावरून निघून आले होते. तरी
मग अर्थात पोलीस तुम्हाला रोखताय, तुम्ही आत जाण्याचा प्रयत्न, कडेकोट बंदोबस्त आहे.
माझी पोलिसांना आणि सरकारला विनंती आहे, माझी पोलिसांना आणि सरकारला विनंती आहे की त्यांनी आम्हाला न अडवता त्यांनी त्याच्यावरती कारवाई करा, त्या नालायक टकल्यावरती, त्यालावरती त्याला अटक करा, त्याच्यावरती कारवाई करा. आमच्यासारख्या शिवसैनिकाला थांबवू नका, अडवू नका. आम्ही सोडणार नाही त्याला, तो आमच्या हातात जाऊ द्या, जाऊ.
बिलकुल सहन नाही करणार.
बदलला जातोय.
शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत, पुढे जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांच्याकडून होतोय. जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने हे आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत, पोलीस त्यांना रोखतायत या ठिकाणी. मात्र काही अंतरावर राहुल सोलापूरकर यांचं घर आहे. जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने पोलीस यांना धरून पोलीस बळ या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने हे सगळे शिवसैनिक आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत, रोखतोय पोलीस, पोलीस तुम्हाला रोखतायत, मागितलेली आहे, तुम्ही आंदोलन देखील केलंय.
त्याला त्या ठिकाणी अटक करा, आम्हाला का अडवता, आम्हाला कशासाठी अडवता? त्याला अटक करा, त्या नालायकाला टकल्याला अटक करा.
शिवाजी महाराज आमच्या दैवत आहे, आमच्या दैवताबद्दल बोललेला आम्ही कदापि सहन करणार नाही. आमच्या दैवताबद्दल बोललेला आम्ही
अटक करा.
जर आपण बघितलं तर शिवसैनिक हे आक्रमक झालेले आहेत. राहुल सोलापूरकर याने जे वक्तव्य केलेलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं आक्षेपार्ह वक्तव्य, आणि त्याच्यानंतर हे सगळे शिवसैनिक त्याच्या घराच्या दिशेने निघालेले आहेत. अर्थात ठाकरे गट कुठेतरी आक्रमक झालेला आहे. तो मग पोलीस तिथपर्यंत जाऊन नाही देणार, तो ताब्यात घेत आहेत पोलीस.
त्याला पोलिसांनी त्याला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज जसं कडक शासन करायचे गुन्हेगारांना, असं शासन त्याला झालं पाहिजे. हे सरकार म्हणतंय आम्ही छत्रपतींचं शासन इथं आणू असं म्हणतात, मग कुठं ते शासन?
आपण बघतोय काही लोकांनी काही लोक इथं पळालेले आहेत. राहुल सोलापूरकर याच्या घराच्या दिशेने काही शिवसैनिकांनी अक्षर रस्त्यावर बसले त्याच्या घरी. पोलीस आम्हाला जोपर्यंत तिथं जाऊ देत नाही तिथपर्यंत, म्हणजे अर्थात घरात जाऊन करा. आपण त्यांना त्यांच्याशी बोलायचं करायचं काय घरात जाऊन? घरात जाऊन
गुन्हा दाखल केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा अपमान केला.
हलणार नाही. गुन्हा दाखल गुन्हा.
पण घरा घरात जाऊन करायचं काय तुम्हाला?
त्याच्या गाडीत दम असेल तर त्यांनी खाली यावं.
खाली यावं आता आलोय आणि पोलिसांनी बाजूला करावं.
त्याच्या आईने आता पक्का घोडा लावला जाईल इथं.
खाली यावं आता, तर ताकद दाखवतो काय आहे ती maharashtra त.
तुझ्या ताकद किती आहे ती दाखव म्हणावं. खाली येऊन दाखव म्हणावं तू.
पोलीस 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 काय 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 म्हणणं काय?
मला खाली बसवा, काही करा, पण तुम्ही त्याला अटक करा. तुम्ही मला का अटक करताय? मला का अडवताय? माझी त्या गृहमंत्र्यांना, त्या बीजेपीच्या.